बीड लोकसभा मतदारसंघ निवडणूक दुसऱ्या दिवशी 3 अपक्ष उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत, अशी माहिती जिल्हा निवडणूक प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. सदर माहिती आज शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजता दिली आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये नामनिर्देशनपत्र सादर करण्याच्या दुसऱ्या दिवशी आज 3 उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र दाखल केले. या तीनही उमेदवारांनी अपक्ष म्हणून आपला अर्ज सादर केला आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून आज 3 अपक्ष उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र दाखल केले. यामध्ये शेख तौसिफ अब्दुल सत्तार, सादेक इब्राहिम शेख, उदयभान नवनाथ राठोड अशी या अपक्ष उमेदवारांची नावे आहेत. लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या दिवशी एकही नामनिर्देशनपत्र दाखल झाले नव्हते. गुरुवारी 39 इच्छुक उमेदवारांना 92 नामनिर्देशन पत्राचे वाटप झाले होते. मात्र आज शुक्रवारी 30 इच्छुक उमेदवारांना 68 नामनिर्देशन पत्राचे वाटप करण्यात आले आहे. असे एकूण 69 इच्छुक उमेदवारांना 160 नामनिर्देशन पत्रांचे वाटप करण्यात आले आहे. 39 बीड लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी अधिसूचना जारी करण्यात आली असून दिनांक 25 एप्रिल 2024 ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. तर 26 एप्रिल 2024 रोजी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे आणि 29 एप्रिल 2024 ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे सोमवार दिनांक 13 मे रोजी मतदान होणार आहे, तर 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. निवडणूक आदर्श आचारसंहिता ही 6 जूनपर्यंत लागू राहणार आहे. तरी आज दुसऱ्या दिवशी 3 अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने आज सायंकाळी 5:30 वाजता दिली.